राहुल पाटलांना राष्ट्रवादीमध्ये घेण्याच्या हालचाली सुरू आहेत. खरं तर काँग्रेसला धक्का देण्याची तयारी तुमची आहे?
धक्का देण्याचा सवाल नाही. सवाल काय आहे की काँग्रेसचे आता थोपटे साहेब, आनंदराव थोपटे आयुष्यभर काँग्रेसमध्ये होते, ते भारतीय जनता पक्षामध्ये गेले. परवा जगताप म्हणून याचे आमदार होते माजी, ते गेले. अनेक जण जात आहेत आणि आपापला जे पुढचं भविष्य आहे ते ठरवण्यासाठी काही मंडळी प्रयत्न करत असतील तर मला त्यात काय वावगं नाही.
राहुल पाटलांचं स्वागत काय पक्षप्रवेशाबाबत काही चर्चा झाली का, कधीपर्यंत?
राहुल पाटील जर पक्षप्रवेश करणार असतील तर आम्ही फार मोठ्या मनाने त्यांचं स्वागत करू आणि त्यांच्या त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांच्या मागं आम्ही हिमालयासारखं उभं राहू.
गोकुळला आपण.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.